रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला सोयाबीन पिकाला फवारणी करता वेळेस असा एक घटक वापरायचे आहेत की त्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाचे सर्व फुलांचे शेंगात रूपांतर होईल आणि आपल्या सोयाबीनच्या झाडाला जास्तीत जास्त फुलं लागतील. तर जास्त फुलं तर जास्त शेंगा, जास्त उत्पन्न मित्रांनो. तर मित्रांनो, ते सर्व करण्याआधी जर आपल्याला त्या कोण्या कालावधीमध्ये करणं गरजेचं आहे ते आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला फुलं लागण्यास सुरुवात होतात. ज्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला फुलं लागायला सुरुवात होते किंवा फुलं लाग पाच सहा टक्के लागले असेल त्या अवस्थेमध्ये जर आपण याची फवारणी केली तर आपल्याला जास्तीत जास्त याचा फायदा होतो. ज्यावेळेस आपण दुसरी फवारणी करत असतो त्यावेळेस आपल्याला ह्या घटक वापरायचा आहे मित्रांनो. झिरो बावन्न चौतीस याच्यामध्ये स्फुरद बावन्न टक्के आणि पाला चौतीस टक्के आहे. यामुळे आपल्या पिकावर काळोखी येते आणि आपल्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यास मदत होते आणि सर्व फुलांचे शेंगात रूपांतर होते आणि आपले येणारे जे कोणत्याही सोयाबीनवर अन्न कमी पडणार नाही, त्याला जे काही लागते ते सर्व मिळून जाईल.